तीस सप्टेंबर ठिकाणी आहे आणि महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभांमध्ये कोणत्या कोणत्या लेक्शर्स कोणत्या कोणत्या जागा आम्ही लढवणार आहोत त्याची आता आज आपल्यासोबत कॅन्विडचे इंटरव्ह्यू सुरू आहे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये पनवेल विधानसभा ही जगदीशबाई गायकवाड यांच्यासाठी आम्ही सोडलेली आहे आणि त्या पद्धतीने आजची बैठक होती आणि या विधानसभेमध्ये येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने लोकांना समोर जायचं त्या पद्धतीने पोलिंग ग्रुप वाईज तसं स्ट्रक्चर उभं करायचंय वन पूर्ण टेन यू अशा पद्धतीने आम्ही ह्या मतदारसंघाची चाचणी करत आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये साठी कोणत्या कुठे कुठे सभा जायचं कशा कशा तयारीने जायचं त्याची आजची ही बैठक होती आणि त्या पद्धतीने आज आम्ही मार्गप्रवण करतो हो आज तुम्ही जगदीशभाई गायकवाड यांना कॅन्डिडेट म्हणून उभं केलंय त्यावेळी कोणती पात्रता त्यांची जाणून घेतली त्यावेळी आज जगदीशभाई गायकवाड हे मला वाटतं चळवळीतून आलेलं जगदीशा आहे आणि अनेक पद त्यांनी उपभोगलेली आहेत आणि खूप दांडगा त्यांचा जनसंपर्क आहे ते स्वतः सभापती उपसभापती या ठिकाणी राहिलेले आहेत आणि म्हणून त्यांच्यासारखा एक योग्य उमेदवार आज रिपब्लिकन मुंबईतला घेतलं आणि खूप मोठ जमेची बाजू आहे आमची ते ज्या यापूर्वी सोबत राहत होते सोबत नेतृत्वामध्ये काम करत होते त्यांनी असं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये का पुढे आणलं नाही हा एक भन प्रश्न आहे आणि म्हणून असे अनेक नेते आणि अनेक कार्यकर्ते अनेक पक्षांमध्ये आहेत जिथे स्वतः त्यांचं राष्ट्रीय नेतृत्व महाराष्ट्राचं नेतृत्व त्या कार्यकर्त्यांना पुढे येऊ देत नाही आणि म्हणून आज असे लोक आम्ही समाजासमोर आणतोय आणि असा आवाज जो या ठिकाणी लोकांचा आवाज म्हणून या ठिकाणी काम करत होता तो विधानसभेमध्ये गेला पाहिजे आणि विधानसभेमधून त्याने समाजाला समाजाला नेतृत्व केलं पाहिजे याकरिता आज जगदीशभाई गायकवाडांचं इतर आता नेत पक्षाचे बरेचसे पक्ष गट आहेत ते आपल्या पक्षाला काय मला नाही वाटत कोणते पक्ष रिपब्लिकन गट आता राहिलेले कवाडे स्वतः बीजेपी मध्ये गेले रामदास आठवले स्वतः बीजेपी मध्ये गेले मला वाटतं आता रिपब्लिकन गट जे होते ते संपूर्ण आहे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा आज अनेक काळानंतर ब्रॅकेट मुक्त झालेला आहे आज कोणतेही ब्रॅकेट आरपीआय राहिले नाही कारण आरपीआय ब्रॅकेट ए जे आपण बघतोय त्यांचा ऑफिशियल उल्लेख संसदेच्या वेबसाईट वर रामदास आठवले भारतीय जनता पार्टी म्हणून होतो म्हणून समाजामध्ये आरपीआय नावाचा गट आता कोणताही राहिलेला नाही स्वत कवाडे नितीन गडकरींचा प्रचार करताना आपण मागच्या इलेक्शन मध्ये बघितला आणि यांचे कुठेही उमेदवारही नसतात आज आरपीआयचे उमेदवार संपूर्ण महाराष्ट्रात कोण उभं करत असेल तो राजदत्ता आंबेडकर आहे हे सगळे कार्यकर्ते हे सगळे गट चालवणारे जे नेते आहेत ते मला वाटतं ते स्वतःच्या कर्मानं आता संपलेले आहे तर ना आपण उमेदवारी घेऊन एक तुम्ही आणखी गोष्ट केली आहे पण पक्षामध्ये या असतील नक्कीच पक्षाचं नेतृत्व येणाऱ्या काळामध्ये या इलेक्शन संपल्यानंतर पक्षाचं महाराष्ट्रभर नेतृत्व करायची जबाबदारी जगदीशभाई गायकवाडाला महायुती आणि महाआघाडी दोघांकडनंही आम्हाला चर्चेला बोलवलं जात आहे आणि या दोघांकडनंही आम्ही दोघांचेही दरवाजे दो उघडे ठेवलेले आहेत आणि जिथूनही आम्हाला सन्मानाचं स्थान दोघांच्याही माध्यमातून जिथून मिळेल त्याच्या सोबत आम्ही आता महायुती जेव्हा महाविकास आघाडी आपले आता समाजामध्ये एकही उमेदवार आलेला नाही मला वाटतं आपण त्यांच्यासोबत कधी गेलोच नाही कारण वंचित बहुजन आघाडीला ज्यावेळेस मानाचं स्थान महाविकास आघाडीतनं मिळत होतं तर त्यांनी ते नाकारलं आणि म्हणून आमचे प्रतिनिधी जाण्याचा प्रश्नच येत नाही आणि म्हणून डायरेक्टली आमच्या लोकांनी जे आहे यांना वोट दिलेले आहेत इथून आमचे प्रतिनिधी नाही तर त्या त्या पक्षाचे प्रतिनिधी लिहून गेले आणि म्हणून आम्ही आरपीआय हा यावेळेस अशी अडमुठी न करता आमचे प्रतिनिधी विधानसभेमध्ये जातील याच्यावर चर्चा केली मंत्रिपदासाठी वर्णी लागव यासाठी थोडक्यात बघा माझं आता असं आहे की एकदा आम्ही आमदार जरी झालो विधानसभेमध्ये जरी झालो गेलो तरी मंत्रीपद हे आमच्या मागे मागे चालून येईल अशा पद्धतीचं आज माझं कर्तृत्व आहे आणि माझं काम आहे तुम्ही म्हटल्याप्रमाणे महायुती किंवा महाविकास आघाडी आम्ही जायला तयार आहोत किंवा ऑफर आहे पण आता ऍक्च्युली महायुतीचे आमदार म्हणजे माझ्या आहे आहेत ऑलरेडी चांगली आमदार आहेत आणि महायुतीकडे ऑलरेडी बरेच लोक आहेत जर आता काही कॉम्प्रोमाइज झाली बाईक बाबतीत तर तुम्ही कॉम्प्रोमाईज करायचा नाही आम्ही भाईंची सीट या ठिकाणी घेतलेलीच आहेत निवडलेलीच आहेत आणि जर महायुतीकडे अडचण आहे तर आमच्याकडे महाविकास आघाडीचा ऑप्शन आहे तर महायुतीला समजा तुम्ही युती केली तुम्हाला वाटत नाही समाजामध्ये संभ्रम निर्माण होईल आम्ही याच्यामध्ये बीजेपी हा एक घटक आहे आम्ही आम्ही तेच सांगितलं आम्हाला ऑफर दोन्ही कडनं स्वीकारायचं जिथे आम्हाला डिग्निटी नाही सेल्फ रिस्पेक्ट ने आम्ही जाऊ तेच आम्ही सिलेक्ट करणार आहोत त्यामुळे समाजाची भावना काय आहे हे सगळं लक्षात घेऊनच आम्ही त्या पद्धतीने जाणार आणि अजून एक सांगतो आज जो आम्ही जे राजकारण सुरू केलेलं आहे यामध्ये एंड होईपर्यंत आमच्या राजकारणाचं आम्ही बीजेपी सोबत कधी जाऊ शकत नाही आणि जाणार आहे उत्तर प्रदेश समाजाने बहुशास्त करण्यात आलेलो आहे आणि याचा पुढे सामाजिक प्रश्न काय प्रश्न काय याच्यावरती मांडण्यासाठी मला या ठिकाणी परभणी महानगरपालिकेचे तुम्ही माझी उपभाभव राहिलेले आहात कोणते मुद्दे घेऊन तुम्ही आज रिंगणात उतरलेत आणि कसं सोडवणार हो प्रश्न तिथला संस्थेचा प्रश्न तिथला आजही पणवेल महानगरपालिकेच्या कलख्याण कारभारामुळेच लोकांच्या घरात पाणी सुटते त्यांचे कॉन्ट्रॅक्टर पण ते सफाई कर्मचारी आणि नेमलेले ठेकेदार दोघांची काम करणार माणसं फक्त की आणि पैसे दोन्हीकडे वेगळे जातात त्यामुळे पनवेलच्या आता नवीन आलेले शिंदे साहेबांना तुमच्या माध्यमातून लांब आता कि आता हा जो चाललेला भ्रष्टाचार तुम्ही थांबवा काय झालं की परवेल मध्ये जेवढा पाणी भरतो कळमली असेल नवीन परवेल असेल हे पाहिजे आता कोरेमाडा आता त्या खरं तर एअरपोर्टच्या मुलं आणखी पात्र कमी वेळ केल्यामुळे पाणी पुन्हा मध्ये बॅग मारत चाललेलं आहे पनवेलचे अनेक प्रश्न आहेत पनवेल पाणी कुठल्या प्यायला मिळतो मिळणार नाही मला माहिती आहे का नाही ते पण तुम्हाला मी त्या त्यावेळेस सांगतो का पनवेलकरांनी जो पाणी पिऊ नये पाणी तापलं पाणी पिण्याच्या पात्रतेचं सुद्धा नाही ते पाणी पनवेलकरांना आता येणार आहे बरोबर आहे आता परवेळचा द्या एकच नगरपालिका असताना एकच डॅम आपल्याकडे आहे परभरची लोकसंख्या किती झाली मला सांगा आता साडेपाच लाख मतदार आहेत म्हणजे वीस पंचवीस पर्सेंट हे लोक आहेत आणि मला पाण्याचा प्रश्न काय पण परवेळच्या जो पाण्याचा प्रश्न आहे मी अनेकदा सभागृहात मांडलेला आहे म्हणजे पत्रकारांनी पण परत त्याला दाखवलेला आहे तो पररचा जो पाण्याचा प्रश्न आहे तो खूप भयान प्रश्न आहे की परवेला वाढती लोकसंख्या पाहता पनवेलचा पाण्याचा प्रश्न सुटू शकत नाही कोणी किती सांगितलं आम्ही तीनशे कोटीची योजना आणली दोनशे कोटीची योजना आणली योजना फक्त कागदावर आहे नाही काय सांगाल यापूर्वी आपल्या जिल्ह्यात आरटीआयचा आमदार नव्हता इथून पुढे भविष्यात आरटीआयचा आमदार असणारे काय भावना या मतदारसंघामध्ये केवळ परवेल महानगरपालिकेमध्ये एक लाख चौदा हजार जी एस सी आहे एक लाख चौदा हजार आणि मी ज्या तत्वाने काम करतो कि मी ज्या विषयाने काम करतो ते तुम्हाला जर लोक नाही निवा पाटील साहेब याचा जो मी जो विडा घेणार आहे इम्पोर्टचा माझ्याकडे केवळ बघांचीच मत नाही तर माझ्यासोबत असणारा मी इथला आगरी आहे कोणी आहे कारण आहे आदिवासी आहे धनगर आहे मराठा आहे मुस्लिम सगळं बारा बजेट हा माझ्यासोबत आहे ती तुम्हाला सगळ्यांना माहिती त्यामुळे माझी एक लाख चौदा मधून मला एक लाख मतं मिळाली माझी ही पन्नास हजार मतं मिळली तीन लाख मतं मिळाली तुम्ही यांना अरेग्रमेंट करून घेऊ तेवढी मतं मला मिळतील तुम्हालाही माहिती मिळतील काय तुम्हीच सांगा सगळे मी झालं होते तुम्ही सांग मिळतील की नाही हो तेवढी मिळतील की नाही सांगा ना मग काय